छत्रपती शुराये। शिवरायांच्या भूमीला प्रथम करतो आज आरेफाट्याच्या सुवर्ण ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून बेबट हल्ला आणि वन अधिकाराची असलेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण मी छेडलेला आहे आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्र व्यवहार करणार आहोत आजचं हे आंदोलन सगळ्यांचं एकमेव कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बजावली पाहिजे ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का तर आमच्या अधिकाराशी संघर्ष केला त्यांच्याशी झटपट झाली त्यांच्याशी वादविवाद झाला कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून येऊन लाकडाच्या काठ्या आणल्यात तलवारी आणल्या माझं असं म्हणणं तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे नाहीये वन अधिकाऱ्यांचे तुम्हाला जर फार कौतुक कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात बायका पुरवलं पुरवले जाऊन करा ना जिथं शेतकरी मेलेत जिथं मुलंबाला मरत चाललीत तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागले हिंमत कशी झाली वन अधिकाऱ्यांची गुन्हा दाखल करायची हिंमत भोगलाय माझे पिंपरी मध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून जेव्हा दुसऱ्या दिवशी घ्यायला लागली तर आमचे पोलीस अधिकारी आणि संबंधित अधिकारी एकत्र येऊन अधिकारी तुम्ही शेतकऱ्यांना काय मूर्ख समजता काय कि इथे तुम्ही आज गाव बैठक घेऊ नका आचारसंहिता चालू आहे नाहीतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आई बापाचे पोटचे असत इथे गुन्हे दाखल करायला शरद सोने बसलेला आहे तुम्ही लोकांना घाबरवले झाले या भारत मातेच्या सुपुत्रांना म्हणजे ही तुमची दादागिरी दिवस सहन करायची अव नशी तुमच्या बरोबर नुसता संघर्ष झालाय झटपट झालीय तुम्हाचा एखाद्याचा बळी घेतला नाही या संपूर्ण असलेल्या समूहाने काय समजाय तुम्ही सगळे मंडळी आणि हे जे सातपुते जे गृहचे अमोल सातपुते नुसते इन करून फिरतात त्यांना थोडीस या तीन वर्षामध्ये चांगला बंदोबस्त केला असा साखर आणि आळंदीला शे दीडशे दोनशे लोक अशीच बसून आहे एखाद्याने शास्त्राशी पत्र केला समज दाखवा त्यांनी पत्र व्यवहार की जुन्नरचे बिमटचे हल्ले वाढतायत ते त्यांच्या तेन तोंडाने सांगतात की पाचशे पेक्षा अधिकची मोजदात आहे जर पाचशे पेक्षा अधिकची मोजदात तुम्ही तो तुमच्या तोंडाने सांगतायत एक जबाबदार अधिकारी तुम्हाला तिथे मस्तीले मोकळे मस्तीले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते दोन अडीचशे लोक तुम्हाला तिकडून तिकडं वळवायला नको ते तिथे माश्या मारून बसले चाकरला आळंदीला मनसरला खेडला माश्या मारून बसले जो अक्षरच्या फुकटचे पगार खातात सगळे अशा लोकांना लाज नको वाटायला काय चाललंय तुम्हाला भावला नाही तुम्हाला संवेदनशीलता नाही अहो एक तरुण मुलगा येतोय काय मरतोय काय एक शेतातली माई आमची मरती काय आमचं छोटे छोट माळ तीन वर्षाचा पाच वर्ष त्याच्या त्याला मी म्हटले तो काय त्याला मारून टाकतोय काय काय थोडं थोडं सुद्धा वाटत नाही आणि आज तुम्ही त्याच्यावर काय आणि या तालुक्याच्या आमदारांना माहित नाही म्हणजे तालुक्याच्या आमदारांना प्रश्न जर जुमानत नाही तुम्हाला न विचारता गुन्हा दाखल केले काय माझं असं म्हणणं की चूक आहे हे तर या अधिकाराचं निलंबन व्हायला पाहिजे मी आज कोणताही कोणताही अन्नाचा घास न घाता सकाळपासून पाहण्यावर माझं आमरण या ठिकाणी चालू करत आहो आणि मेहरबानी करून हे राजकारण कोणी करू नये सर्वांनी इथं यावं जे जे विविध पक्ष आहे त्यांनी इथं यावं या जुन्नर तालुक्याची आपली जी मजबूत एकत्रीकरण जे आहे त्या एकत्रीकरणाचा एक सुंदर अशा पद्धतीचा आरसा महाराष्ट्रापुढे जायला पाहिजे संकट समयी जुन्नर एकत्र येऊ शकत हा मेसेज आपल्याला संपूर्ण तमाम महाराष्ट्राला दिला पाहिजे मी पत्र व्यवहार करणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इथं पत्रव्यवहार करणार इथं बसले जागेवर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना विशेष म्हणजे सुधीर मुनगंटीवार या खात्याचे परश अधिकारी आहे साहेब तुम्ही चांगले आहात तुम्ही चांगलं काम करताय बेमडचा बदल तुम्ही आम्हाला के सहकार्य केला आम्हाला माहित आहे आज ना उद्या ते आपण चालू करू पण बेमड सफारी हा फक्त आणि फक्त आमचा जो स्रोत आहे तो फक्त उपजीविकेचा आहे किंवा आमच्या सर्व लोकांचा रोजगार वाढीचा आहे त्याच्यामध्ये त्या पहिल्या फेज मध्ये फक्त त्या ठिकाणी जातील मला मान्य आहे साड आपल्याला इथं होणारे हल्ले थांबवता येईल अशाचा भाग नाही पण दोन हजार अठरा एकोणीसला ला जो पत्र व्यवहार आम्ही शासनाचे केला होता माझ्या आमदार शेवटच्या टप्प्यात कि माल ढोची जी जागा आहे ती मानेल डोंची जागा जलसंपदाची तुम्ही आमच्याकडं दिली पाहिजे व्यवस्थेमध्ये आणि ती फॉरेस्ट ती जागा घेऊन त्याची काय असेल ती किंमत ठरवून त्याच्यावर तातडीने पैसा टाकला पाहिजे आणि त्यावर पैसा टाळा तिथं तीनशे पेक्षा जास्तीचे बिबट आम्हाला त्या निवारण केंद्रामध्ये वाढवले पाहिजे आम्ही बिबटेच्या विरोधात नाही बिबट हा आमचा ह्या ठिकाणचा जो वन्य प्राणी आहे तो, तो आमचा मित्र आहे संघर्ष जरूर आहे पण त्याची जी आता चाल बदललेली आहे त्याच्या दरम्यान जे वन खात आहे का ते काय करत आहे काय उपाययोजना आहे अधिकारी वाढवत नाही पिंजरे वाढवलेले नाही अहो तीनशे पिंजरे पडायला पाहिजे आतापर्यंत या तालुक्यामध्ये काय चालवले हा सगळा गोंधळ दुसरी गोष्ट म्हणजे त्या धनगर समाज जो आज आमचा जो फिरणारा समाज आहे तो हिंडणारा समाज आहे त्या धनगर समाजाला जीव मुठीत घेऊन रोज ती त्याचे असलेली मेंढर घेऊन काम करावं लागतं शेतकऱ्यांबरोबर तो शेतकऱ्यांचा मित्र आहे धनगर आणि अशा त्याच्या वाड्यावर ते त्याची दोन कुत्रे किती संरक्षण करणार हो धनगराचे तो मुच्याकडे साधी मागणी केली होती मागच्या वेळेला आमचे सहकारी संतोष घोटले यांनी त्या समाजाचं ते नेतृत्व करतात त्या गोष्टीला दोन महिने झाले की तुम्ही कमीत कमी एक किलोमीटर आवाज येईल अशी लांब पल्ल्याची बंदूक त्या सर्वांना द्या त्याच्यापासून काय हानी आहे त्याच्यापासून काय त्रास आहे का काय केला आवाजाची बंदूक सुद्धा त्या वाड्याला दिलेलं नाही दरदारांच्या वाड्याचं रजिस्ट्रेशन करा त्यांना प्रत्येकाला बंदूक देऊन टाका जे बिबटे तुम्ही आता या आठ दिवसामध्ये आठ ते नऊ बिबटे पकडले इथून अगा जे बिबटे पकडले ते सगळे मिमटे तुम्ही मार्शिनच्या घाटामध्ये सोडले तुमच्या खात्यामध्ये माझे सगळे अधिकारी मित्र ते सगळे सांगत असतात हे तुम्ही काय वागताय काय विभाग शंकर चांगला लिहून सोडलेत अहो या सर्व लोकांना तुम्ही चंद्रपूरला लिहून सोडा तुमचा एक पत्र व्यवहार दाखा तुम्ही की तुम्ही नागपूरशी गेलाय तुम्ही मुंबईशी केला आहे की मला हे विभाग जे आम्ही पकडलेत ते आम्हाला लाखच्या अभय अभयारण्यमध्ये घेऊन जायची असं एक सातपुत्याने मला पत्र दाखव एक सिंगल अहो काय पडलेलं नाही अधिकाऱ्यांना आणि कुणाची नीड वागत नाही कुणाची नीड बोलत नाही आणि मर्द आहे का सातपुते हे काय मर्द का ना मर्दला ज्या वेळेला अशी घटना करते अहो लोक तुमची जनता तुमची जनतेची सेवक हो आहे मग कशाला पन्नास साठ पोलीस घेऊन येता संरक्षण घ्यायला तुम्हाला स्वतःला संरक्षित घेऊन यायचं जनतेमध्ये आणि ज्या लोकां आज सुरक्षित नाही त्या लोकांसोबत तुम्ही रुबाब करता मी कालपर्यंत खूप आजग्यामध्ये घेतलं होतं म्हटलं आज सुधरेल उद्या सुधरेल पण मी बिलकुल सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या वागण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करतो खतखत आहे लोकांच्या सर्वांच्या मनात आहे खतखत संपायचे असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर निलंबन व्हायला पाहिजे दुसरी महत्वाची गोष्ट त्यांच्या मुळे कोणी माणसं मेले ते गुन्हेगार आहेत त्यांनी काहीच उपाययोजना केले नाही आताशी ते तोंडी सांगतायत की आम्ही ती जागा जी घेतली त्याचे पैसे आता भरतोय भरतोय तीन तीन वर्ष तीन तीन वर्ष तुम्हाला लागतात एखादी गोष्ट करायला आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे तो गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन व्हायला पाहिजे आणि विशेषत्वाने इथे आम्हाला शेतकऱ्यांना सकाळची फेड लाईट ही मिळालीच पाहिजे हा आमचा अधिकार आहे मी हे सगळे मुद्दे याच्यावर आज घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सामूरी वाढली पाहिजे धनगर समाजाला बंदूक मिळाली पाहिजे आम्हाला वन खात्याने सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे बिबट पकडणार ते तुम्ही लांब नेऊन सोडले पाहिजे हजारो किलोमीटर लांब सोडा दुसरी महत्वाची गोष्ट कि इतर संबंधित करायचं आहे ते आम्ही फॉरेस्टला फॉरेस्ट ला मिळालं पाहिजे आणि थ्री बेंड लाईट आम्हाला मिळाली पाहिजे महत्वाचे आठ जे मुद्दे आहेत ते जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक सुद्धा कन घालणार नाही माझी मेहबांती आहे खरंतर मध्ये निवडणूक चालू होती मी त्यावेळेला पण इशारा केला होता की चौदा तारखेनंतर मात्र मला लाईवला या आंदोलन चढावं लागणार आहे मी ही गोष्ट बोलली त्याच्यानंतर पेपरे काढण्याचा हा किस्सा घडला पण त्याच्यानंतर फार आता ताई मुजोरी माजवली हो या तालुक्यामध्ये तालुक्याला कोणी वालीच राहिलं नाही का असा मोठा प्रश्न पडलाय हिंमत कसा करतो एखादा अधिकारी शेतकऱ्या गुन्हा दाखल करायचा काय कौतुक आहे का माझ्या बाईला पकडलं आणि माझ्या बाईला थोडासा घरा दामला लोकांनी अरे काय कौतुक आहे अधिकाऱ्यांचं कौतुक करायला आला बाबा तू इथं त्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं असेल तुझ्या घरी जा आणि इथं आम्हाला मात्र काम करू द्या त्या अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर मनुष्यवधीचा दा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तो काही जरी झालं तरी इथलं हे आंदोलन मी बिलकुल सुद्धा सोडणार नाही हे बेमुदत मरण आपोआ उपोषणाला सुरुवात आहे हे मी छत्रपती शिवरायांच्या आणि माझ्या मातीच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो आपल्या सर्वांना काल यामध्ये का या दखल घेतली आहे त्यांनी हे साहेब ऐकल्यानंतर उपोषण आणि यांच्या मागण्याचे पत्र मला पाठवा संबंधित सगळ्या खात्यांशी तुम्ही ते निवेदन पाठवून द्या म्हणजे आम्हाला त्याच्यावर तातडीने शास्त्राबरोबर बोलणं करता येईल आणि त्या अनुषंगाने दखल घ्यायला सुरुवात झाली कारण ही बाईक काल खूप उशिरा झाली लेटला साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान झाले त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींचा लोन पसरत चाललेला आहे आणि मला या सगळ्या मुद्द्यांवर शासनाने लीड केला पाहिजे आणि त्याच्यामधून या सगळ्या उपाययोजना हो तातडीनं केल्या पाहिजेत शेतकरी हा भयमुक्त व्हायला पाहिजे आणि आम्हाला शासनाने संरक्षण दिलं पाहिजे माणूस भरायचा पंचवीस लाख रुपये द्यायचे काही अर्थ नाही राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी